Rahaupdatenews.
अल्पसंख्याक विकास मंडळ यांना गौरविण्यात आले. सतरा ऑगस्ट रोजी मेरा गाव मेरा तीर्थ स्वच्छता अभियान समितीतर्फे चाळीसगाव शहरातील विविध भागात सहा ऑगस्ट रोजी संकल्प अकराशे वृक्षारोपणाचा हे अभियान चाळीसगाव येथील महात्मा फुले आरोग्य संकुल येथून अकराशे वृक्ष वर्षभरात पूर्ण करण्यात आले. त्यामधील आठशे एक्केचाळीस वृक्ष जगवण्यात मेरा गाव मेरा तीर्थ स्वच्छता अभियान समितीला यश आले. त्यानिमित्ताने विविध मान्यवरांच्या हस्ते आज वृक्षांचा तिसरा वाढदिवस साजरा करण्यात आला. आर के लॉन्स येथे विविध सामाजिक संघटनेच्या कार्याची दखल घेऊन समाजसेवकांचे मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, चाळीसगाव नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी राहुल साळुंखे, उद्योजक योगेश अग्रवाल, सुप्रसिद्ध डॉक्टर विनोद कोतकर, सचिव चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी ज्येष्ठ नेते सुभाष जैन, एन डी पाटील, ब्रिजेश पाटील, भामरे विद्यालयाचे मुख्याध्यापक, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अक्रम शेख, चाळीसगाव नगरपालिकेचे वृक्ष प्राधिकरणाचे सचिन निकुंभ, तुषार निकम, रामलाल चौधरी, ॲडव्होकेट निलेश निकम, सुचित्रा पाटील, सोमनाथ माळी, अल्पसंख्याक विकास मंडळ तालुकाध्यक्ष फिरोज कादरी, सचिव शेख नासीर, शहराध्यक्ष सलमान खान, शहर सचिव वसीम शेख, बंटी जाधव असे अनेक विविध मान्यवर त्यांच्या कार्याची दखल घेऊन गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सूत्रसंचालन सचिन दायमा यांनी तर प्रास्ताविक विजय शर्मा यांनी व आभार किशोर पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खुशाल पाटील, कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुकेश गोसावी, पवार गुरुजी, नारायण जेठवानी, तमाल देशमुख, पत्रकार राजाबापू चौधरी, महेंद्र सूर्यवंशी, पुष्पराज गारमेंटचे संचालक राजेंद्र कटारिया, राकेश राखुंडे, अनेक मान्यवर यांची उपस्थिती होती. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.